नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे. खूप अगदी 1.5 ते 2 महिन्यापासून हा विषय अगदी पूर्ण अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलाच होता. प्रत्येक अगदी स्टेप बाय स्टेप अगदी आपल्याला तारखावरती तारखा येतच होत्या आणि आज तो फायनल रिझल्ट लागण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टने निर्णय दिलेला आहे की री नीट होणार नाही, परंतु फिजिक्सच्या एका प्रश्नाचे उत्तर बदलल्यामुळे रिझल्ट पुन्हा लागण्याची शक्यता आहे असं वाटतं आणि correct answer option number 4 असं त्यांनी तिथं सांगितलं आहे. तर final order by Supreme Court is no re NEET, the result will be revised, bonus mark removed असंही त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. तर अगदी आज सुप्रीम कोर्टने रिझल्ट दिलेलाच आहे की आपली एक्झाम होणार नाही, त्याला नकार दिलेला आहे आणि 2024 काउन्सिलिंग प्रक्रिया लवकर सुरू होऊ शकते. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आपले सर्व कागदपत्रही तयार करून ठेवावी असं मला एकंदरीत प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटतं ह्या व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून. आणि अगदी गुड न्यूज म्हणजेच कॉंग्रॅच्युलेशन विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या ज्या मुलांनी खूप मेहनत केली होती त्या त्या मुलांना त्यांचं फळ मिळालंच आहे आणि अगदी 24 लाख विद्यार्थ्यांची जी एक्झाम आपली परत होणार होती असं बऱ्यापैकी न्यूज पण येत होत्या आणि अगदी ही 24 लाख विद्यार्थ्यांची एक्झाम घेणं ही पण एवढी मोठी म्हणजे खूप अगदी सोपी गोष्ट नव्हती, हे तेवढंच खरंच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मी पहिल्यापासूनच प्रत्येकाला म्हणत होते की एक्झाम होणार नाही, तर काही मुलं हायपर झाले होते, काही मुलं डिप्रेशनमध्ये पण गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आता 2 ते 3 दिवसांनी आपलं काउन्सिलिंगसुद्धा चालू होईल. तर ज्या ज्या स्टुडंटला, विद्यार्थ्यांना अगदी आमचं काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, तुम्ही नक्कीच आमच्या काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं MBBS होण्याचं आणि डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. ज्या मुलांना अगदी आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल, तुम्ही नक्कीच जॉईन होऊ शकता. अगदी 100% ॲडमिशन करून द्यायचं आम्ही तुम्हाला अगदी गॅरंटी देतो. अगदी जे विद्यार्थी आहेत चांगले, खूप छान विद्यार्थ्यांना मार्क मिळाले असतील, त्या विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंट सीट आम्ही काउन्सिलिंग थ्रू त्यांना आम्ही हेल्प करू आणि ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी असतील त्यांना प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू आमच्या मार्फत. आणि जे काही विद्यार्थी कमी मार्क आहेत, जस्ट एलिजिबल आहेत, त्याही विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमधून सुद्धा आम्ही ॲडमिशन्स करून देण्याचे 100% आम्ही सांगत असतो. तर जे आपले काय मेडिकल फील्डमधले आहेत कोर्सेस, म्हणजेच MBBS आहे, BMS आहे, BHMS आहे, BVSc आहे, BPTH आहे, ह्या सगळ्या मेडिकल फील्डमध्ये आम्ही पूर्णपणे अगदी 100% आम्ही विद्यार्थ्यांना सांगत असतो की तुमच्या मार्कानुसार अगदी तुम्हाला कुठे कुठे नंबर लागत असतो. तर हे पूर्णपणे आम्ही काउन्सिलिंग A to Z करतो. तर ज्या काही विद्यार्थ्यांना, तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचं असेल आणि त्यांना काउन्सिलिंग प्रोसेस कशी उतरायची, कसं अगदी चॉईस फिल रजिस्ट्रेशन फॉर्मपासून अगदी चॉईस फिलिंग, अलॉटमेंट लेटर असं हे पूर्ण टप्प्यावरती आम्ही पूर्ण काउन्सिलिंग करत असतो. तर ज्या तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की ज्या ज्या मुलांना काउन्सिलिंग येत असेल, खूप चांगली गोष्ट आहे. ज्या मुलांना काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच आमचं काउन्सिलिंग, पेड काउन्सिलिंग जॉईन करा आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. एवढंच या निमित्तानं आज मी हा विषय घेऊन आले होते. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.